मी घेणार आधी.
ना, आता मी घेणार.
आधी नाही, आधी मी घेणार.
हा, मी घेणार.
आधी नाही, आधी मी घेणार. आधी मी घेणार.
माझी बहीण घेणार आधी.
मी घेणार. मग
माझी बहीण घेणार.
कोण पलटी
मग तू आज मला प्रेरणा
लागा, मी तुझा दाजी आहे, ती माझी दाजी आहे लागा.
माझी बहीण घेऊ दी.
काय बरं घ्या.
नाव घ्या, नाव घ्या. ही काय कायदा विनायकचं नाव घेते आणि तुमचा काय फायदा? मला घेणार.
वा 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 वा
आता दुसरं घ्या, आता दुसरं घ्या नाव. मला माहिती होतं ही नाव घेणार.
इकडं फिरत होतो, तिकडं फिरत होतो, बोंबलत फिरत होतो.
हा
माझ्या आयुष्याची वाट लागली पूजा सोबत लग्न करून.
काय
वा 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 वा.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याकडं पाहुणे आलेले आहेत आणि हॉटेलवर होतो आम्ही दोघं पण. प्रसादला म्हटलं चल जाऊया आता, पाहुणे आले तर म्हणल्यावर त्यांना भेटायला लागणारच आहे आपल्याला, कारण खास आहे ते आपली ती. तर कोण आले आणि कोण नाही ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो मी. आज आपल्या घरी कोण आले हे तर तुम्हाला दाखवणार. जस्ट हॉटेलमधनं आत्ता चालू आहे मी. प्रसाद तर काय पलीकडे गेले, कारण का मित्रांनो विषय असा होतोय, हॉटेलमुळे वेळच भेटत नाही की Video काढायला, फेसबुकचं YouTube चं Video काढायला वेळ भेटत नाही. तुम्ही भरपूर लोकांचे कमेंट आले की मला दादा तुम्ही Video का काढायला झाला, Video फेसबुक YouTube ला का सोडणार नाही. तर आधीमध्ये सोडायचा प्रयत्न करतोय तुम्ही, पण यो वेळच भेटत नाही. संध्याकाळी 12 आणि 1 वाजता यायला, 1 आणि 2 वाजता संध्याकाळी आम्हाला घरी यायला. आजची संध्याकाळी मी घरी किती वाजता येतो या?
1 वाजता, 12 वाजता, 1 वाजता येतो.
1 वाजता, 12 वाजता, 2 वाजता, 1:30 वाजता, टायमिंगच नाही काय, जेवणाचं टायमिंग नाही. त्यामुळे माझी बी तब्येत खराब झाली आणि पूजाची बी तब्येत खराब झाली. तर जाऊया आतमध्ये, कोणालाही दाखवतो तुम्हाला. चला, कोणच नाही, बायकोच आहे माझी एकटी. बघू शकताय बायको आहे माझी फक्त. ए अशी का हसायला लागली तू?
तू मोबाईल कुणाला पकडले विचार करायला लागली.
मोबाईल नवीन घेतलाय मी, आयफोन. हा अगे आबरू घालवायचं काय ठरवलेलं आहे आता.
मग कवर का नाही?
तर मित्रांनो आमच्या घरी कोण आलंय म्हणलं, पण कोणच नाही तिथं, नाही कोणच नाही तिथं. कुठं कोण आहे?
हा इकडे आहे की मागं.
कुठं? अरे बापरे. तर सगळ्यात आधी तुमच्या सर्वांचं आपल्या घरामध्ये स्वागत आहे आणि खरंच भारी वाटलं तुम्हाला भेटून.
आम्हाला पण भारी वाटलं तुम्हाला भेटून.
हॉटेल कसं वाटलं तुम्हाला?
हा हॉटेल एक नंबर,
एकच नंबर.
एकच नंबर, एकच नंबर.
एक नंबर हॉटेलचा नाद नाही करायचा.
नाद नाही करायला माझ्या दादा, विषय टॉपचा. मित्रांनो
मटणाची क्वालिटी
पहिल्यांदा तरी ताई आले त्या आणि दादा पण आले आणि त्यांची मुलगी पण आली. आणि खरंच दिदीला पण आणि दादाला आणि ताईंना पण भेटून खूप भारी वाटलं. दाजी म्हणायला लागेल मला यांना, ही माझी बहीण म्हटल्यानंतर ही माझी दाजीला भेटून भारीच वाटलं. दाजी पहिल्यांदाच घरी आल्या तर दाजीला मस्तपैकी एक मोठं लांब सडक नाव घ्यायला हवं आपण बायकोचं.
असलं आता
हा.
लय मोठं घ्यायला.
नाव घ्यायचं म्हणल्यावर मला लय
नाही नाही, विषयच आहे टॉपचा विषय, नाव घ्यायलाच लावाय. बरोबर आहे ना पूजा?
बरोबर.
हा आता फिरू घ्या नाव एक मस्त. हा
आता नाव काय मला तर आठवत नाही. तुम्ही लग्नात पण घेतो नुसतं नाव घ्यायचं पण एवढं आठवत नाही आम्हाला.
बायकोचं नाव घ्यायचंय म्हणजे कुठल्या बायकोचं? याच बायकोचं घ्यायचंय हो.
ह्याच बायकोचं एकच बायको आहे, भांडणं लावू नका.
ते परवा दिवशी गाडीवर कोण होतं?
आता अवघड आहे, भांडणाचा विषय काढू नका.
आता जर म्हणताय घरी पहिल्यांदाच आले तर विचारते परवा दिवशी कोण होत.
अगे त्यांनी मला सांगितलेलं काय माहित आहे का, मी चुकून आले माझ्या तोंडात.
कोण होत रस्त्यावर दिसला असतं असं नाही नाही
बरं माझी ह्यांची ओळख कमीत कमी
नाही तर रागानं बघतोय अशी.
वर्ष झालं आमच्या दोघांची दुसरी आहे, पण आम्ही तुम्हाला जाणून करून दिलं नाही.
काम करत होता काय अशी?
अहो काय तुम्हाला सांगू, परवा दिवशी काय केलं माहिती त्यांनी?
नमस्कार.
काय केलंय?
मला म्हणली दादा तुमच्या बहिणीला काय सांग नका. मग मी म्हणलं आणि सांगितल्यावर काय करणार?
असं काय नाही
मला त्यांनी डोस दिलाय काय माहिती आहे का, सांभाळणार नाही मी तुम्ही जर सांगितलं तर.
भावात, काय ऐकू नको.
मी म्हणलं मी सांभाळाय खंबीर आहे.
मला घरी गेले बघते की.
हा
तिकडून अजून फोन येईल मला.
हा.
ए दीदी काय बापाकडे लक्ष नाही तुझं?
काय नाही, काय नाही. मला आला खोकला असला ऐकून.
खरं सांगितलं खोकला येणारच की. मग नाव घ्यायला हवा, मग हा जर प्रेम असेल तर नाव घ्या चला.
हा, असं असं हा.
आता मला काय लय असं मोठं नाव येत नाही, काय नाही, नुसतं नावच येत एकच तेवढं बरं का, रुपाली एवढंच.
काय
लग्नात पण नाव घेतलं कुठं?
आणि ती तिचं कसं घेतलं माझ्यासमोर त्या पाहिजे
आहे नाही, तसलं काय नाही. पूजा ताई यांचं काय ऐकू नका.
पूजा, अगं माझ्यासमोर नाव घेतलंय धडाधड, अजून माझ्या मोटरसायकलीवर.
धडाधड तिकडून धडाधड दणकं पडते मला.
बरं नाव घ्यायला हवं, नाव घेतलं तर म्हणायचं नाही काय विषय.
मग तसं मग म्हणते काहीच नसणार आहे म्हणून.
आता नाव आठवायला मला मला वाटतंय लय दिवस जायचं.
बरं लग्नात जी घेतलं ती नाव घेऊन टाका चला.
लग्नात सुद्धा मी नाव घेतलं नाही.
मागे पुढं आड आणि मध्ये तुम्ही.
अयो अहो मी राव कसले नाव घेतोय माहित आहे का, लय
मध्ये असं झालं मी. हा.
हा, घ्या मग आता.
नाही, तुम्ही घ्या, तुम्ही.
व्याकार नाव घेतो. काय हा तू घेऊन दाखव आधी चला.
फक्त ते सोडून आणि तुम्ही घ्या मला.
नाही,
हा बरं आता तुम्ही दोघं आधी उद्या, मग आम्ही दोघं
तुम्हाला
आता मला तर काय नाही रे, आठवत नाही.
घेणार.
20 वर्षापूर्वी आता मला काय आठवायचं?
आहे का ती मग त्यांचं म्हणणं काय माहित आहे, 20 वर्षापूर्वी माझं वाटोळ झालंय, मी ती नाव कशाला समोर घेऊ आहे का.
हा, असं काय नाही.
तर मित्रांनो मी तर घेणार आहे बाबा नाव, मी खंबीरपणे गाप दिसणे घेणार.
नाही घेतलेलं पण आता मला काय लय ते म्हणजे आठवत.
बरं तुम्ही सांगा नाव काय घ्यायचं शिकवा. हा
पूर्वी
काय माझ्या मागं काम करते ते नाव घ्याई नाही बा एवढं
का ना सांगा का ना
आता परवा कुठलं नाव घेतलेलं?
आता. काय माहिती मला.
हा एवढं काळ कारनामा करताय माग आणि नाव घ्यायला असताय वय.
मला काय एवढं नाव म्हणजे नाव, हा, नाव आठवत नाही एवढं.
मित्रांनो मी पण त्यांच्यासोबत होतो, माझी पण एक संघ होते.
म्हणजे असं आपल्याला त्यातलं म्हणजे म्हणजे हिचं नाव आठवतंय की.
आठवा ना.
हा माझं काय विषय सांगायचं नाही बरं का.
नाही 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 नाही, ते नंतर आम्ही गपचूप बोलू, समोर नाही सांगणार.
हा हा आमचं गपचिप आहे काय ना, दीदीला आपण
हा.
हा, फक्त बॅट घेतली ना बॉल म्हणून असा बाहेर जायचा
चॉकलेटला पैसे देऊ.
मारण्याचा ठोका बसल लगेच आमच्या बहिणी.
तुमचा.
तर घ्या नाव मग, आता गोड लय बोल ना तुम्ही, नाव घ्या.
लय झाला आता घ्या पटकीना.
आता
तसं डोळं सोडून काय तुम्हाला.
मला मला ते आठवतच नाही नाव महत्वाचं म्हणजे नाव.
नाव घेतलं हो काय प्रसाद, परवा दिवशी आपण दोघं संगट होतो, त्यांना कुठे भेटलेलो आपण?
हा.
त्या गाडीवर कोणाला तरी घेऊन चालला होता तुम्ही सोबत.
झालं का? आता मी खोटं बोलले, आता मी खोटं बोलले, प्रसाद तू खोटं बोलशील का नाही?
म्हणजे नाव घ्यायसाठी एवढं
ये.
मग नाव घ्या की
कारनामा चालू
काय नाही, त्या दोघांनी बघितलं असेल शिवाय बघितलं मला.
तुम्ही ना. हो का मित्रांनो, नाव घेतलं तर मी समजतो नव्हती कोण, मी खोटं बोलतो जाऊ दे, असून सुद्धा नव्हती म्हणतो.
बरं बघूया थोड्या वेळाने आठवलं तर जरा.
नाही.
नाही, तुम्ही सोबत होता.
बरं ठीक आहे मित्रांनो, 5 मिनिट थांबू जरा, त्यांना नाव बी शिकवतो, मी शिकवतो.
हा हा
हा उद्या माझा काय खर्च लाख 2 लाख रुपये, पण नाव शिकवतो.
हा, पण नाव शिकवतो.
हा मग घ्या हो नाव, लाज ना घ्या तर.
आता मी वर तुला नाव घेतो बरं का.
हा घ्या,
काय
घेतो की नाव तुझंच घेतो.
तिचं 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 घेतलं.
यांचं घ्या, तिचं घ्या, चाल.
हा,
हा.
नाहीतर जिप ना डोक्याला केस पण नाही ती.
भाजीत भाजी केस नाही ती आहे तर.
मी तर बायकोला ओढून देत नाही, कारण का मी आता काय म्हणते रे, हा तसलं काय तर केलंय मी.
हेअर ट्रान्सप्लांट केलं, हेअर केस बसले बाहेर आमच्या.
हा हा घ्या, हा घ्या.
आता घेतो बरं का आता बायकोला नाव घेतो.
कोणाला? हा घ्या. हा
बघितलं का बाबा?
भाजी भाजी मेथीची, बायको माझ्या प्रीतीची.
हा कुठली?
कुठली बायको?
घेच की.
कुठली आणली नेमकी?
हा, बायकोचं नाव घ्यायचं असतं, बायको मग अवघड आहे आता.
असं कसं नाव घेताय अहो तुम्ही?
हा घ्या. हा
मग नकली
बाजेत बाजी मेथीची, रुपाली माझ्या प्रीतीची.
हा अयो, तुमच्या मम्मीचं नाव प्रीती आहे
अय, तसं काय करू नका, नाहीतर बघा माझी आई तुम्हाला दांडक्यानं काय झालं.
नाही नाही, हिच रुपाली माझ्या प्रीती असं म्हणलंय, झालं बरं का आता बास बास.
म्हणजे माझ्या काळजाची बेजाची म्हणा की, रुपाली माझ्या काळजाची अशी म्हणा.
नाही नाही, आता काय नाही झालं. नाही नाही, आता बास झालं, एवढं चिकार झालं या.
बा झालं मित्रांनो, लय मार बसेल परत ना घरी गेला, इथं लय उड्या मारल्या घरी गेला मार बसेल.
मार बसल डोकं. हा, मार बसल.
हा आता तुम्ही घेताय, आमच्या भाऊजीने घेतला, आता तुम्ही घ्या. हा
सुट्टी नाही कुणाला.
हा,
हा
हा उद्या खर्च लाखभर रुपये, कुठे आहेत पैसे?
आता टाईट
सांगू दे काय
पडला असते पडला.
होय काय पाणी पाणी माघारी ठेवा, माघारी होतो पाणी, नीचे रखो, वापस रखो हमारा पाणी.
काय बायकोला तोड लागली, दुधी रात्रीला तोड लागली, हिला तिला तोड लागली.
कुणाचं? अरे असं आहे होय. हा घ्या नाव आता. हा
सागवानी टेबलावर टावेल टाकते विणून. नाही थांबा,
हा
आज
माझं पण असं असं नाही.
असू द्या असू द्या.
अचानक गडबडीत.
मित्रांनो समजून घ्या, गळा पडतंय थोडं, माझं पण गळा पडतंय. हा
सागवानी टेबलावर टावेल टाकते विणून, सहदेवरावांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राखतो.
आता नाव तर घेतलंय बरं का, एक नंबर नाव
ह्याला मग
हा, एक नंबर नाव घेतलंय.
घेतलं, पण ते सागवाना टेबल आणि टावेल मी गपचूप घरी आणणार आहे. सागवाना टेबल लय दिवस तुम्हाला हॉटेलला कमी पडते.
हा हा
तर चला मित्रांनो, आता तसंच फिरू पूजाकडं. हा
हा,
काय कुणाचं?
हा पूजा नाव घे, चल बाई. माझं की बाई.
विनायक.
अयो बघा नाव घेत नाही, मला काय करायचंय.
आता काय
मला काय करायचंय?
हा
नाही घ्यायला.
नाही घेतलं, नाही घेतलं.
नाही करायचं.
पण हो नाही का, घेत नाही का नाव?
होय, नाव घ्या
नाही नाही, घ्यायला लागला आता.
हा
बरं, माझ्या भावाचं नाव घ्या.
आम्हाला एवढा आग्रह केला, मी आठवून आठवून आलो.
हा घ्यायला होती ती बरं का, काय विषय नाही.
आधी इकडे, आधी इकडे.
हा
तुम्ही घ्या. नाही, थांबा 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 थांबा, मी घेते आधी. मी घेणार आधी.
ना आता मी घेणार,
नाही नाही नाही, माझी बहीण
आधी नाही, आधी मी घेणार.
हा मी घेणार.
घेणार, माझी बहीण घेणार आधी, माझी बहीण
आधी नाही, आधी मी घेणार. आधी मी घेणार. मी घेणार.
कोण पलटी
घेणार असं. मग तू आज मला प्रेरणा पाहिजे.
लगा, मी तुझा दाजी आणि ती माझा दाजी आहे इथे लागा.
हा,
माझी बहीण घेते की काय विषय.
बरं घ्या.
नाव घ्या, नाव घ्या. हे काय कायदा? विनायकचं नाव घेते आणि तुमचा काय फायदा?
वा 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 वा
आता दुसरं घ्या, आता दुसरं घ्या ना. मला माहित होतं हे नाव घेणार.
इकडं फिरत होतो, तिकडं फिरत होतो, बोंबलत फिरत होतो, माझ्या आयुष्याची वाट लागली पूजा सोबत लग्न करून.
हा काय
वा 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 वा
वाट नाही लागली, वाट नाही लागली.
टॉपचं नाव, टॉपचं.
आणि ती पण विषय टॉपचा. मित्रांनो कसं आहे नाव सगळ्यात हटके आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे.
वाट नाही. काय म्हणलं? काय म्हणलं तुम्ही?
वाट नाही लागली म्हणलं. हा हॅशटॅग बायको
काय
हा,
थांब की अगं अगं माझं उडा लागलं की.
काय बाई, कुणाची बायको?
माझी बायको.
हा तर मित्रांनो आज दादांना भेटून आणि घरात जे काय कॉमेडी झाली खूप भारी वाटलं आणि भरपूर दिवसात ना एवढं मोकळं झालो, कारण का हॉटेलच्या राड्यामुळे सगळं डोक्यात टेन्शनच होतं.
आनंद.
आज मोकळं झालं आणि पहिल्यांदा आपला पहिल्यासारखा ब्लॉग आलाय, हाय का ना प्रसाद?
कुणाला दिलं टेन्शन?
पहिल्यांदा ब्लॉग चाललाय पहिल्यासारखा आपला.
आज पहिल्यासारखा ब्लॉग पहिल्यांदा चाललाय.
तर असाच व्हिडिओ नवीन नवीन बघायचं.
ऐका की, टेन्शन मोकळं करून कुणाला दिलं टेन्शन?
हे पूजाला.
मला नाही, मी नाही घेत.
ए पुरे.
इथं बसले आता दुसऱ्या ताई कुठे गेल्या ते दिसलं नाही ते अजून.
हा, love you, I love you.
आता येतील त्यांनी, त्यांचं एंट्री होईल, त्यांची एंट्री आल्यावरती
हा
तर धन्यवाद आपल्या घरी आला आणि आपल्या हक्काचं घर आहे, तुम्ही आलात
जरा.
हक्काचं घर आहे.
आणि अजून आमच्या घराची शोभा वाढली. आता ही शोभा कोण आहे विचारेल
हा,
हा, आता अजून कोण
त्याचं काय होऊ नये हो.
असं काय
तसं काय नाही.
आम्ही पण येऊ नक्कीच तुमच्या घरी लवकरच.
या ना या
या या यावंच
पाच सहा
यायचं पोट भरून
लागतं.
बोकडं कापून ठेवा आणि त्यातलं 2-3 मणी खाऊन इकडे बाकीचं हे काय आणू हॉटेलात.
आपल्या हॉटेलला जाऊ द्या.
हे काय चालतंय, काय अडचण आपलंच आहे.
हॉटेल रजिस्टार यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय.
विषय टॉपचा.
तिच्या टॉपचा कसं, टॉपचा कसं,
हा टॉपचा.
टॉपचा.
टॉपचा टॉपचा म्हणलं, टॉपचा कसं
वरती पण काय लक्ष राहू द्या.
टॉपचा. होय, माझा मोबाईल आहे. हा.
काय आता मोबाईल पंख्यावर ठेवणार तुम्ही, तसं मी दिलदार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन Video बघायचे असेल तर आपल्या Vinayakdadabhanvase या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत दाना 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 येईल. विषय टॉपचा काय.
टॉपचा.
विषय टॉपचा.
या या या, Video कट करायचा
आलोच की.
अरे अरे अरे, विषय
टायमिंगला आला.
ताईची एंट्री झाली.
टॉपचा.
टॉपचा आरू यावंच लागतंय.
हा. विषय
हॉटेल थ्री स्टार
हॉटेल लिस्टाल विषय
आता तुम्ही ओळखतच असाल, यांची पण आम्हाला भेट झाली बा यांची.
टॉपचा.
टॉपचा. तर चला मित्रांनो, बाय बाय, टाटा. एवढंच झालं, बाद झालं, लय झालं, गालपाड भाबा दुखायला लागलं.
अजून हा पुढचा Video बघायचा असेल तर रितू प्रसाद Comedy couple या चॅनलवर बघायला भेटेल
बाय.
नक्की बघा.
तुम्हाला. आता Video चालू करतोय.
अजिबात बघायचं नाही, आधी माझा बघायचा, माझा बघायचा.